सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे त्रेसष्ट एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज फायनली स्वीटीने आर्यनला किस केला आणि त्याची इच्छा पूर्ण केली. दोघेही थोडा वेळ आउट ऑफ कंट्रोल झाले होते, पण पुन्हा कंट्रोलमध्ये आले, कारण त्यांचं प्रेम हे मॅच्युअर होतं. बालपणापासूनचं प्रेम असलं तरी बालिश अजिबात नव्हतं. आता मध्यरात्र उलटून गेली होती, तरीही आर्यन आणि स्वीटी टेरेसवर झोपले होते. तिचं डोकं त्याच्या हातावर होतं आणि दुसरा हात एकमेकांच्या हातात होता. दोघेही चांदण्या मोजत होते. अचानक तुटता तारा दिसला. दोघांनी सुद्धा विश मागितली. तो म्हणाला, स्वीटी तू काय विश मागितली? ती म्हणाली, तू सही सलामत राहावास यू एसमध्ये, हेच मागितलं मी. आणि तू काय मागितलंस? आणि आर्यन म्हणाला, मी मागितलं की मला एक रोमॅन्टिक बाथ हवा आहे यू एसला जाण्याअगोदर तुझ्यासोबत. करशील का ही माझी विश पूर्ण? तसं स्वीटीने खूप लाजून मी नाही जा असं म्हणाली. आणि आता तिला बहुतेक ती आर्यनसोबत बाथरूममध्ये रोमॅन्टिक बाथ घेते आहे असं इमॅजिन होत होतं आणि ती खूप खूप लाजत होती. आर्यन आता तिची ही शाय मुवमेंट पाहून खूप हसत होता. ती लाजायला लागली की खूप सुंदर दिसायची. आणि तो म्हणाला, स्वीटी तू खूपच ब्युटिफुल दिसतेस अशी शाय करताना. याआधी तर कशी गो मारक्या म्हशीसारखी दिसायची. आणि स्वीटी लगेच तिची ती लाजरी बुजली छबी टाकून चिडली आणि म्हणाली, आर्यन मी मारकी म्हैस नाही, ओके? आर्यन म्हणाला, ओके बाबा सॉरी, पण आता तू मला सांग की तुझ्या काय इच्छा आहेत? ती म्हणाली, आता तर सांगितलं ना मी की तू सही सलामत यू एसमध्ये राहा दोन वर्ष, तुला कोणाचीही नजर लागायला नको आणि तू माझा आहेस आणि माझ्यासाठी परत ये. मग तो थोडा हसला आणि म्हणाला, स्वीटहार्ट हे तर सगळं माझ्यासाठीच झालं, तुझ्यासाठी माझ्याकडून तुझी काय विश आहे ते बोल. मग ती म्हणाली, खरं खरं सांगू? आर्यनने त्याचं तोंड तिच्याकडे वळवलं. तिच्या डोळ्यात पाहून तिच्या केसातून हात फिरवत म्हणाला, अगदी खरं खरं सांग, आता काहीही माझ्यापासून लपवून ठेवू नकोस. असं म्हणून त्यातनं तिच्या अंगावरून हात फिरवायला सुरुवात केली. तसं पुन्हा स्वीटीच्या शरीरात आग निर्माण व्हायला लागली आणि त्याचा हात मोरपिसासारखा वाटायला लागला तिला. त्याच्या बोटात जादू आहे आणि त्यामुळे जिथे जिथे त्याचा स्पर्श होईल तिथली जागा खूप पवित्र वाटत होती तिला. मग तिनं त्याचा हात पकडला आणि अजिबात हालचाल करू दिली नाही, कारण तिला आता खूप कसं तरी होत होतं आणि त्याला चिकटल्याशिवाय ती राहिली नसती. आणि एकतर तिची खूप अवघडल्यासारखी अवस्था झाली होती. आर्यनचं दोघांनाही कंट्रोल करत होता.
म्हणून ठीक होतं, नाहीतर ती कधीच बेभान झाली असती. आता आर्यनने पुन्हा तिच्या हातातून हात सोडवून घेतला आणि तिच्या हातावरून पाठीवरून फिरवायला लागला. आणि ती म्हणाली, आर्यन नको ना असं करू, असं टच नको करू प्लीज. आर्यन थोडा खट्याळपणे हसला आणि म्हणाला, जानेमन काय झालं, तुझ्याकडून कंट्रोल होत नाही का? ती आता लाजली आणि खाली बघायला लागली आणि म्हणाली, आर्यन मग मी खाली जाऊ का? आपल्याकडून काही चूक व्हायला नको. आर्यन म्हणाला, ओके, तुझी इच्छा असेल तर तू जा खाली, असं म्हणून त्यानं तिला सोडलं. पण आता स्वीटी तिथून हलायचं नाव घेईना. आर्यन म्हणाला, हॅलो बेबी, जातेस ना खाली? आणि तिनं आता पुन्हा आवेगानं त्याच्या तोंडात तोंड घातलं आणि पुन्हा एकदा झंझावातासारखे दोघेही किस करायला लागले. आणि आता मात्र तिने त्याच्या ओठाचं रक्त काढलं आणि तो म्हणाला, आऊच स्वीटी, काय हे दुखलं ना? मग ती हसून म्हणाली, आर्यन मला सुद्धा मगाशी दुखलं आणि आता टच करू नकोस, बदमाशी बंद. आर्यन आता थोडंसं डोकं खाजवलं आणि म्हणाला, सिरियसली यात सुद्धा तू मला टीट फॉर टॅट करशील का? स्वीटी म्हणाली, यस करणार, मग तू मला अजिबात टच टच करू नकोस. आर्यन, काही गोष्टी आपण लग्नानंतर करण्यासाठी ठेवूया, आता फक्त एवढंच, ओके? मग आर्यन तिला डोळा मारून म्हणाला ओके, आणि त्यानं तिचा हात हातात घेतला आणि त्या हातावर किस केला आणि म्हणाला, पण स्वीटी सांग ना मला तुझ्या काय विश आहेत? मग ती म्हणाली, मला तुझ्यासोबत लाँग ड्राईव्हला जायचं आहे, मग तू माझ्यासाठी गिटार वाजवावंस असं मला वाटतं, एक रोमॅन्टिक डिनर डेट, आणि जेव्हा जेव्हा मी तुला मिस करेन तेव्हा तू माझ्यासमोर असावंस असं मला वाटतं. आर्यन म्हणाला, बास इतकंच? ती म्हणाली हो. मग तो म्हणाला, एक विश मी उद्या पूर्ण करणार तुझ्यासाठी, गिटार वाजवणार. मग स्वीटी म्हणाली, आर्यन मी तुला एक चॅलेंज देऊ का? तू सगळ्यांदेखत माझ्यासाठी गिटार वाजवशील? आर्यन म्हणाला, ऑफकोर्स, उसमें कौन सी नई बात है. ए पण तू माझंही चॅलेंज आहे की तू सगळ्यांदेखत माझ्यासाठी गाणं म्हणायचं. मग स्वीटी म्हणाली, येस चॅलेंज ॲक्सेप्टेड आर्यन, उसमें कौन सी नई बात है. आर्यन आता खाली जाऊया? आर्यन म्हणाला, नको ना बेबी, थांब ना अजून थोडा वेळ, आजची रात्र पुन्हा कधी आयुष्यात येईल सांगता येत नाही, किती सुंदर वेदर आहे. ती म्हणाली, आर्यन वर बघ ना, चांदण्यासुद्धा घरी गेल्या, चल ना जाऊया, कोणीतरी उठेल आणि वर आलं तर, आता पहाट व्हायला आली ना. आर्यन म्हणाला, कोणीच वर येणार नाही स्वीटहार्ट, कारण मी प्रत्येकाच्या रूमच्या कड्या लावलेल्या आहेत बाहेरून. आणि आता स्वीटी तर शॉकच झाली आणि म्हणाली, आर्यन किती बदमाश आहे रे तू, आणि त्यांना बाहेर यायचं असेल तर? आर्यन म्हणाला, त्यांनी बाहेर येऊ नये म्हणून तर केलं ना मी हे, you just relax baby, खाली गेल्यावर मी सगळं व्यवस्थित करतो, कोणाला या कानाची त्या कानाला भनकसुद्धा नाही लागणार. तिला तर त्याच्या खट्याळपणाचं खूपच हसायला आलं होतं आणि म्हणाली, आर्यन तू खूप नॉटी आहे बाबा. आणि आर्यन स्वतःचा अभिमान बाळगत म्हणाला, यस I am. Sweety म्हणाली, आर्यन तुला आठवतं तू एकदा लहानपणी आत्तूची लिपस्टिक माझ्या चेहऱ्याला लावली होती, किती फनी दिसत होते मी.
आर्यनसुद्धा हसायला लागला आणि तिचे गोबरे गाल हातात घेऊन म्हणाला, फनी नाही जाने मन, क्यूट दिसत होतीस, कारण मी तुझा मेकअप केला होता ना म्हणून. ती म्हणाली, आणि तू मला एकदा खोलीत कसं कोंडून ठेवलं होतंस, माझा तर घाबरून जीव जायची वेळ आली होती. आर्यन म्हणाला, मग त्यावेळी तू माझ्या खूप डोक्यात गेली होतीस, सतत माझी चुगली करायची डॅड आणि मम्माला, म्हणून मग मी तुला पनिशमेंट दिली. आणि आत्ताही आर्यन तसाच लहान मुलासारखा तावा तावानं बोलत होता, जणू काही तो तितकाच लहान आहे आणि ती सुद्धा लहान आहे असं वाटत होतं त्याला. आणि आता ती हसली आणि म्हणाली, आर्यन मग आता सुद्धा पनिशमेंट दे ना मला. आर्यनने पुन्हा तिच्या ओठांकडे पाहिलं आणि म्हणाला, खरंच देऊ? ती लाजली आणि मग आर्यन म्हणाला, तुला माहीत आहे मी एक हजार वेळा स्टार मोजले आणि त्याचवेळी ठरवलं की तुझे एक हजार किस घ्यायचे. स्वीटी म्हणाली, ओके घे ना मग. आर्यन म्हणाला, बघ हां, तू थकून जाशील. स्वीटी म्हणाली, तू थकशील, मी नाही थकणार, घे तरी. मग आर्यनने पहिला किस तिच्या कपाळावर केला, दुसरा एका डोळ्यावर, तिसरा दुसऱ्या डोळ्यावर, असं करून करून दहा किस झाले आणि तिने पटकन त्याला दूर ढकलला. आणि आर्यन म्हणाला, what happen, आताशी फक्त दहा झालेत. आणि स्वीटी पुन्हा हसून लाजत खट्याळपणा करत डोळा मारून म्हणाली, आर्यन एक किस बरोबर शंभर किस असा फॉर्म्युला आहे माझा, दहा गुणिले शंभर एक हजार. आणि आता आर्यन खूप हसायला लागला आणि म्हणाला, स्वीटी तू सुद्धा खूप नॉटी आहेस. आणि ती सुद्धा हसत होती आणि हसता हसता तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती इमोशनल झाली आणि पुन्हा त्याच्या गळ्यात पडली. आर्यन म्हणाला, ए बेबी आता काय झालं? आणि स्वीटी म्हणाली, आर्यन तुला कोणाची नजर नाही ना लागणार, तू फक्त माझा आहेस. आर्यननं दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, आता कोणाची नजर लागेल मला? जिची नजर लागायची होती तिची तर लागली, आणि तीही खूप आधीपासून, आणि आता मला कोणाचीच नजर नाही लागणार. जशी तू फक्त माझी आहेस तसा मी सुद्धा फक्त तुझा आहे. We are made for each other baby. आणि आत्ताही मी हे तुला किती वेळा सांगू, सांग तूच बरं. आणि मॅडम जर एखाद्याची नजर लागायला सुरुवात झाली तरी हे दिलं आहे ना तू मला हातामध्ये रक्षा कवच, ते माझं रक्षण करेल. मग आता ती थोडी हसली आणि तो म्हणाला, तू सुद्धा चल माझ्यासोबत यू एसला, मग कसं तिथे आपण दोघे एकाच कॉलेजमध्ये असू. ती म्हणाली, नको, तू परत ये, मी तुझी वाट पाहीन आणि आल्यानंतर तू सुद्धा मामांसारखा मोठा बिझनेसमन झालेला मला पाहायचा आहे. आणि आर्यन म्हणाला, तुझी ही विशसुद्धा मी पूर्ण करीन. आणि मग ती म्हणाली, आर्यन चल ना खाली. तो म्हणाला, ओके. मग दोघांनीही पुन्हा तो सगळा उशांचा गादीचा सरंजाम खाली आणून टाकला.
आणि दोघेही त्याच्या बेडरूम होते. पहाटेच्या आता साडेतीन वाजल्या होत्या आणि ती बाहेर निघाली तशी त्यानं पुन्हा तिला पकडलं आणि पुन्हा बेडवर तिच्या सकट स्वतःला झोकून दिलं. आणि आता ती खाली आणि तो वर. दोघांचेही डोळ्यात डोळे होते एकमेकांच्या आणि पुन्हा तशीच हृदयाची धडधड, उत्सुकता, आसुसलेपण दोघेही अनुभवत होते. आणि आता हे बहुतेक दोघं एकत्र आले की तसंच होणार. जोपर्यंत त्यांचं लग्न होऊन त्यांचं मिलन होत नाही तोपर्यंत ही आतुरता कायम राहणार. आणि त्यानं आता तिच्या मानेवर किस केला आणि तिनं बेडशीट घट्ट पकडली. आर्यन तिच्या मानेवर खूप खूप किस करत होता. मधूनच तिच्या ओठांवर ओठ टेकवत होता. त्याचे पाय तिच्या पायावर घासत होता. आणि स्वीटीची अवस्था मात्र शब्दात वर्णन न करण्याइतकी अवघडल्यासारखी झाली होती. तिच्या शरीरात आता कुठे कुठे आग लागत होती हे न सांगितलेलं बरं. आणि आर्यनने आता त्याच्या हाताने हळूच तिची कंबर दाबली आणि तिने रोखून ठेवलेल्या तिच्या प्रणयी भावना उचंबळून आल्या आणि तिनंही त्याला घट्ट मिठी मारली. आणि आर्यनने तिचे ओठ सोडले आणि किस करत करत तिच्या छातीकडे आला. आणि इतक्यात घड्याळात चारचे ठोके पडले. दोघेही भानावर आले आणि आर्यननं आता त्याच्या केसातून हात फिरवला आणि त्याला काय झालं होतं कुणास ठाऊक असं त्याला वाटलं. आणि तो म्हणाला, सॉरी स्वीटी, तू जा तुझ्या रूममध्ये. आणि स्वीटी आता त्याच्या वागण्याने खूप लाजून गेली होती. ती पळतच त्याच्या तिच्या रूममध्ये गेली, पण जाता जाता मात्र तिने त्याच्या हाताला जोरात बाईट केला आणि पळून गेली. आणि आर्यनने ओ नो, बदमाश कुठली, डफर असं म्हणून त्या घड्याळाला पण एक शिवी दिली. आणि तिनं जिथं बाईट केला होता त्या हाताला त्याच्यावर एक जोरात बाईट केला स्वतःच. आणि तेव्हा कुठे त्याच्या शरीरात होणारी तगमग थोडी कमी झाली. मग तो म्हणाला, नो नो, मी नाही राहू शकत तिच्याशिवाय दोन वर्ष. एकतर मला पटकन लग्न केलं पाहिजे, नाहीतर मला यू एसला गेलं पाहिजे. डॅड लग्न करून देणार नाहीत, त्यापेक्षा यू एसला जातो. Sweety sweety sweety, I love you so much baby असं म्हणून तो त्या उशीला जिथे तिने डोकं ठेवलं होतं तिला खूप खूप चुम्मा करत होता. Sweety, you are so cute, Sweety you are my love, Sweety I love you, Sweety I love you so much असं म्हणून तो त्या उशीलाच आता अंगाखाली घेऊन झोपला. आता इकडे परी आर्यनचा फोन ट्राय करत होती आणि तीन दिवस झालं आर्यनसोबत तिचं बोलणं झालं नव्हतं. ती खूप पॅनिक झाली होती. रागारागानं दोन तीन वेळा फोन आपटला होता आणि पुन्हा नवा नवा घेतला होता. पण आता आपले आर्यन बाबा थोडे चतुर नव्हते. त्यांना जर एखाद्या व्यक्तीचा डिस्टर्ब नको असेल तर ते बरोबर त्याचा बंदोबस्त करायचे. त्याने तिचा फोन ब्लॉक केला होता आणि चौथ्या दिवशी ते ब्लॉक निघणार होतं. ती बेस्ट फ्रेंड असली तरी त्याला आता फक्त स्वीटीसोबत हे क्षण घालवायचे होते. आता असाच बंदोबस्त त्यांनी सगळ्यांच्या रूमला बाहेरून कड्या लावून केला होता. शेवटी अर्जुन सरांचे पुत्र होते ते. एवढा पुढचा विचार तर ते करूनच ठेवणार.
पण आता झाली ना भानगड. हे महाशय झोपले होते घोडे बेचके पहाटेच्या चार वाजता आणि बाकीचे सगळे मात्र सकाळी साडेआठ आठला उठले आणि दरवाजे उघडायला गेले तर दरवाजे बाहेरून बंद. मग रियानं फोन केला तन्वीला तर तिचाही दरवाजा बंद. तन्वीनं फोन केला मधूला तर तिचाही फोन दरवाजा बंद. आणि इतक्यात पिहू बाहेर आली आणि ती म्हणाली, अजून कोणीच कसं उठलं नाही, अजून झोपले की काय? आणि इतक्यात सगळ्यांच्या दरवाजाचे धडधड आवाज यायला लागले. पिहूनं सगळ्यांच्या कड्या उघडल्या आणि सगळेजण पिहूला विचारायला लागले की हे दरवाजे कोणी लावले होते बाहेरून? आणि पिहू म्हणाली, काय माहीत, मी तर आत्ताच उठले आणि मी उघडले. आणि सगळे हैराण झाले हा विचार करून करून की ही बदमाशी कोणी केली असेल. पण अर्जुन सर मात्र हळूच गालात हसत होते. <laughs> मग सगळे डायनिंग टेबलवर बसले. तन्वी म्हणाली, आर्यन अजून उठला नाही का? रिया म्हणाली, हो ना, स्वीटीसुद्धा उठली नाही. आणि आरू म्हणाली, नक्कीच दोघेही भांडले असतील आणि आता एकमेकांचं तोंड बघायचं नसेल त्यांना. मम्मा, परवा तर रात्री दादा कसा करत होता माहिती आहे का? स्वीटी दिला हाताला पकडून ओढून थांब म्हणत होता, कशाला तर मला तिच्याशी भांडायचं आहे. तन्वी हसली आणि म्हणाली, यांचा हिशोब कधी पूर्ण होणार आहे कुणास ठाऊक. रिया म्हणाली, हो ना, त्यांचं काही ना काही सुरूच असतं. तू असं केलं होतं तेव्हा, मग मी आता असं करणार. मग पिहू बेडरूममध्ये गेली तर स्वीटी उठून बसलेली होती आणि ती तशीच रिया आणि कुणालकडे त्यांना गुड मॉर्निंग किस करायला नेहमीच्या सवयीप्रमाणे बाहेर निघाली. आणि तिचा ओठ बघून पिहूनं डोक्यावर हात मारून घेतला आणि म्हणाली, अगं तुला वेड लागले की काय? अशा अवस्थेत बाहेर जाशील का? कोणी पाहिलं तर? स्वीटी काहीच न समजून म्हणाली, काय झालं पिहू दी? पिहू म्हणाली, रात्री काय काय केलं? आणि स्वीटी आता थोडीशी या प्रश्नानं लाजायला लागली आणि म्हणाली, दी मला नाही सांगता येणार तुला की रात्री काय काय झालं. <laughs> पिहू म्हणाली, अगं बावळट, तू नाही सांगितलं तरी तुझे ओठ सांगतायत ना, मिररमध्ये बघ, आणि कुठे बाहेर निघालीस अशीच. स्वीटीनं पाहिलं तर तिचा रक्ताळलेला लाल भडक ओठ झाला होता आणि आर्यनच्या दाताचे निशाण त्यावर होते. आणि स्वीटी आता लाजायला लागली आणि म्हणाली, दी आता काय करायचं? पिहू म्हणाली, आता थोडा वेळ बाहेर येऊ नकोस, मी तुला बर्फ आणून देते. आणि मॅडम आता मम्मी डॅडला किस करायचं विसरून जा, कारण या किसनंतर आता तो किस तुला गोड नाही लागणार. आणि आता स्वीटी खूप लाजून तिच्या मिठीत गेली आणि नाश्ता करून सगळे जिकडच्या तिकडे गेले. आणि अर्जुन, आर्या आणि मधू अजून तिथेच बसले होते. आणि आर्यानं आर्यन डायनिंग टेबलवर आलेला पाहिला आणि मधू म्हणाली, ए ब्रो, हे काय झालं तुझ्या ओठाला? तसं आर्यननं जीभ चावली आणि अर्जुनने सुद्धा त्याच्याकडे पाहिलं त्याच्या चष्म्यातून आणि पुन्हा मोबाईलमध्ये डोकं घालून मनातच म्हणाला, टायगर is very fast. मला सुद्धा माझा पहिला किस लग्नानंतर खूप वेळाने मिळाला, पण त्यानं तर बापापेक्षाही एक पाऊल पुढे टाकलं. Bright future, bright future, not bad.
दुसरं काय असं म्हणून अर्जुन तिथून निघून गेला आणि आर्यनला सुटल्यासारखं झालं आणि तो म्हणाला, आरू अगं मच्छर चावला. आणि आरू म्हणाली, दादा तुला तसंच पाहिजे. आता तो कोणी मच्छर होता ना त्याला ना मी आणखीन thank you म्हणणार आहे आणि अजून एकदा चाव असं सांगणार आहे. आणि आर्यन खूप हसून म्हणाला, fantastic Aaru, you are too good. आज पहिल्यांदा तू माझ्या फायद्याचं बोललीस आणि माझी बहीण शोभतेस, असं म्हणून त्यानं तिच्या गालावर किस केला. आणि आर्याला तर आता कळलंच नाही आणि ती म्हणाली, हा डोक्यावर पडलाय का? मी कुठे याच्या फायद्याचं काय बोलले, वेडा कुठला. मग आणखीन थोडा वेळ स्वीटी आणि आर्या आर्यन कोणालाच दिसले नाहीत. मग ओठांची जखम बरी झाली आणि आर्यन म्हणाला, thank God, हा पार्ट असा आहे जिथे जखम झाली तरी लगेच बरी होते, कारण तिथेच सारखी सारखी जखम होणार असते ना, म्हणून बहुतेक. मग दुपारी चारच्या दरम्यान पुन्हा एकदा सगळ्यांची मैफिल जमली आणि आज सगळे अंताक्षरी खेळणार होते, ते सुद्धा पिलो पासिंगचा गेम खेळून. स्वीटी आणि आर्यन मात्र लाजून लाजून एकमेकांकडे बघत होते. म्हणजे फक्त स्वीटी लाजत होती आणि तो तिला लाजायला मजबूर करत होता आणि सारखा आर्यन ओठांवरून अंगठा फिरवायचा. मग म्युझिक सुरू झालं आणि पिलो होत पास होत होत आली नेमकी स्वीटीवर. आणि आर्या म्हणाली, स्वीटी दुई तू डान्स कर. आणि स्वीटी म्हणाली, मी गाणं म्हणते ना, आज माझा मूड गाणं म्हणण्याचा आहे. आणि आर्यन लगेच म्हणाला, आणि माझा मूड गिटार वाजवण्याचा आहे. आणि आर्या खुश होऊन म्हणाली, वाव हे बेस्ट आहे, आर्यन दादा गिटार वाजवणार आणि स्वीटी दी गाणं म्हणणार. मग ती पळतच गेली आणि गिटार घेऊन आली. आर्यनने आता त्याच्या हातात गिटार घेतलं आणि तो सोफ्यावर उंच जागी बसला आणि स्वीटी आता सगळ्याच्या मध्ये येऊन बसली आर्यनच्या दिशेने तोंड करून आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून गाणं म्हणायला लागली आणि आर्यनही गिटार वाजवायला लागला. स्वीटीने आता तिची नजर खाली झुकवली आणि म्हणाली, कसम की कसम है कसम से हमें प्यार है सिर्फ तुमसे, अब ये प्यार न होगा फिर हमसे. असं शेवटची ओळ म्हणून तिने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि खूप प्रेमानं त्यानं सुद्धा पाऊट केला. दोघांनीही एकमेकांची विश एकत्रच पूर्ण केली. आणि इतक्यात तन्वीच्या फोनवर अस्मिताचा फोन आला आणि तिकडून बोलत होती परी. आणि ती म्हणाली, आंटी तुम्ही सगळे कुठे आहात? मी तुमच्या घरी जाऊन आले आणि आर्यन माझा फोन घेत नाही आणि मला कळलं की तुम्ही सगळे पिकनिकला गेले आहात. आणि तन्वी म्हणाली, अगं हो, आम्ही सगळे लोणावळ्याच्या फार्म हाऊसवर आलो आहोत. परी म्हणाली, आंटी मला का नाही सांगितलं, मी पण आले असते.
तन्वी म्हणाली, अगं मी म्हटलं होतं आर्यनला तुला सांग, पण तोच म्हणाला नको. आणि परी आता चिडली आणि म्हणाली, ओके आंटी, पण मी आत्ताच्या आत्ता येते हां तिथे. अजूनही तुम्ही आहात ना, मग उरलेला वेळ आपण एन्जॉय करू. पण आंटी, आर्यनला हे सांगू नका, त्याच्यासाठी हे सरप्राईज असेल, असं म्हणून ती निघाली. आणि ओके आंटी बाय असं म्हणून लगेच गाडीत बसली आर्यनला सरप्राईज द्यायला. आणि त्यानं मला का सांगितलं नाही पिकनिकचं म्हणून ती चिडली होती त्याच्यावर. आणि आता संध्याकाळी सगळ्यांचा चहा झाला. सगळे जण डिनर होईपर्यंत आपल्या आपल्या बेडरूममध्ये होते. आणि मग स्वीटी तिच्या रूममध्ये निघाली होती. इतक्यात आर्यननं तिला त्याच्या रूममध्ये घेतली आणि दरवाजा लावला आणि म्हणाला, स्वीटहार्ट, तुझी लाडकी आरू आहे ना, तिने मला आणखीन एकदा बाईट करायला सांगितलंय तुला. तशी स्वीटी दचकली आणि म्हणाली, आर्यन म्हणजे तिला कळलं आपल्याबद्दल? आर्यन हसला आणि म्हणाला, नाही ग, तुझ्या माझ्याबद्दल नाही कळलं, पण माझ्याबद्दल आणि मच्छरबद्दल कळलं. मी तिला सांगितलं की मच्छर चावला. मग ती हसली आणि आर्यन म्हणाला, so come on baby, give me my evening kiss. ती लाजून म्हणाली, नको ना आर्यन, मग कंट्रोल होत नाही. मग तो तिला बेडवर घेऊन निघाला. ती म्हणाली, आर्यन बेडवर नको, मग कसं तरी होतं. आर्यन म्हणाला, ओके. मग त्यानं तिला भिंतीसोबत दाबली आणि डोळे झाकून म्हणाला, स्वीटी, उद्या आपण इथून जाणार आहोत, दे ना पटकन किस. आणि आता इतकं लाजायची गरज नाही, याची आता सवय झाली आहे. मग स्वीटीनं आता त्याच्या गळ्यात हात टाकले
आणि तिनंही डोळे झाकून घेतले आणि ती त्याला किस करणार इतक्यात त्याचा दरवाजा जोर जोरात वाजला. तसे दोघे दचकले आणि स्वीटी म्हणाली, आर्यन आता कोण आलं? आणि आर्यनने तोंडावर बोट ठेवलं, तिला शांत राहण्याचा इशारा केला आणि बाहेरून आवाज आला, चिकू चिकू दार उघड. आणि आता आर्यनने डोक्यावरच हात मारला आणि म्हणाला, ओ my God, ही इथे कशी आली? आणि स्वीटीला आणि मला असं बंद दरवाजाच्या आड बघितलं तर मेलोच. आणि आता आर्यननं पटकन स्वीटीला पडद्याच्या मागं लपवलं आणि घाम पुसत दरवाजा उघडला आणि त्याला बघितला तसं पटकन ती त्याच्या गळ्यात पडली आणि स्वीटीनं त्याच्याकडे रागात पाहिलं आणि आर्यनने तिच्याकडे बघून कसनुसं तोंड केलं.